कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, के के न्यूज कोकण.
महावितरण कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे विजेचा शॉक लागून चार दुधाळ जनावरांचा मृत्यू. जांभूळपाडा विजयनगर येथील दुर्घटना, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. सुधागड तालुक्यातील जांभूळपाडा हद्दीत विजयनगर गावाजवळ वीज वाहिनी तुटून विजेचा शॉक बसल्याने दूध व्यावसायिकाच्या तीन म्हशी व एक गाय मरण पावल्याची घटना शुक्रवारी ताच पाच रोजी सायंकाळी उशिरा घडली. त्यामुळे या दूध व्यावसायिक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले असून सदरची घटना ही केवळ महावितरण कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे घडली असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेल्या आठ दिवसांपूर्वी विजयनगर येथे विजेच्या खांबावरील वीज प्रवाह चालू असलेली वीज वाहिनी तुटून जमिनीवर गवतात पडल्याच्या अवस्थेत स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आली. सदरची बाब तात्काळ नागरिकांनी महावितरणच्या कर्मचाऱ्यांना कळवली, परंतु याकडे महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी अक्षम्य दुर्लक्ष केल्याने शुक्रवारी ताच पाच रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास तीन म्हशी व तीन गाय या दुधाळ जनावरांना तुटलेल्या वीज वाहिनीचा जबर धक्का लागून मृत्यू झाला. यामध्ये संतोष बबन वाळगुडी यांच्या तीन म्हशी व मंगेश दगडू वाळगुडी यांची एक गाय असा चार दुधाळ जनावरांचा समावेश असून लाखो रुपयांचा आर्थिक फटका विजयनगर येथील दूध व्यावसायिकांना बसला आहे. या घटनेस सर्वस्वी त्या विभागातील महावितरण अधिकारी व कर्मचारी जबाबदार आहेत. त्यांच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा आर्थिक भुर्दंड बसला आहे. त्यामुळे महावितरणच्या संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व त्यांच्याकडून शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून घेण्यात यावे, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना रायगड जिल्हाध्यक्ष नरेश गायकवाड यांनी केली आहे. सदर ठिकाणी विजेच्या पोल खांबावरील एल टी वायरचा कंडक्टर तुटल्याने वीज वाहिनी तुटून खाली पडली. त्यामुळे जनावरांना विजेचा धक्का बसला व यात शेतकऱ्यांची दुधाळ जनावरे मरण पावली. घटनास्थळी उपशाखा अभियंता श्री भंडारे यांना तात्काळ पाठवण्यात आले असून सदर ठिकाणचा पंचनामा करण्यास सांगितले आहे, अशी माहिती महाराष्ट्र विद्युत वितरणी विभागाचे पाली सुधागड शाखा अभियंता बालाजी चात्रे यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.